अयोध्येत श्री राम मंदिराच्या उद्घाटनानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या स्वच्छतेच्या हाकेला प्रतिसाद देत मंत्री दादा भुसे यांनी राबवली मोठी स्वच्छता मोहीम. अनेक वेळा स्वच्छता मोहीम राबवून सुद्धा मोसम नदी स्वच्छ होत का नाही असा नागरिकांना सतत प्रश्न पडत होता. स्वच्छता मोहिमेच्या दिवशी दिसणारे स्वच्छता कर्मचारी इतर दिवशी गायब असतात. स्वच्छतेच्या बाबतीत मनपा उदासीन असून दरवर्षी मंत्री भुसे नदी स्वच्छतेसाठी आल्यानंतरच मोसम म्हणजेच मोक्षगंगा नदीच्या स्वच्छतेची काळजी मालेगाव महापालिकेकडून घेतली जाते असं दिसतं.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 12 जानेवारीला नाशिकच्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेत असताना स्वतः त्या ठिकाणी स्वच्छता केली आणि येणाऱ्या 22 तारखेपर्यंत आणि भविष्यातही कायमस्वरूपी स्वच्छतेचा संदेश, आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहे. आणि त्याचंच अनुकरण म्हणून आज मालेगाव महानगरपालिकेच्या सर्व प्रशासनाच्या माध्यमातून आणि शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून आमच्या मालेगावची पवित्र नदी मोसम त्याचा स्वच्छतेची मोहीम सकाळपासून सुरू झालेली आहे आणि निरंतर ही मोहीम कायमस्वरूपी सुरू राहील.
साहेब, दरवर्षीप्रमाणे आपण नदीत उतरता, पण महापालिकेमार्फत त्या पद्धतीने स्वच्छता आणि निर्बंध घातले गेले ते जात नाही.
नाही काय, या संदर्भातलं एक काम चॅनलिंगचं झालेलं आहे, परंतु ते ज्या प्रमाणात फंक्शनिंग व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ते होत नाही आणि म्हणून आज आम्ही त्याला कायमस्वरूपी चॅनलिंगचा त्या ठिकाणी निर्णय करतो आहोत.
साहेब, आपण बघितलं की नदीची अवस्था खूपच वाईट आहे, तर ज्या संबंधित ठेकेदार ज्यांना
बरोबर आहे. संपूर्ण शहरवासियांना मी विनंती आवाहन करेन, आपण कोणीही आपल्या या पवित्र नदीमध्ये केर कचरा टाकू नये. या नदीचं पावित्र्य स्वच्छता राहील या दृष्टिकोनातून सर्व नागरिकांना मी विनंती आवाहन करतो.
साहेब, या संदर्भात कोणावर काही कारवाई करू शकणार?
दादा, आपल्या माध्यमातून तालुकाभर स्वच्छता मोहीम राबवल्या जात आहेत अयोध्येच्या रामललाच्या पार्श्वभूमीवर.
संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीने, नाशिक जिल्हा परिषदेच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवली जाते.
साहेब, ही मोसम नदीची.
कोटी कोटी रुपये खर्च करूनही मोसम नदी स्वच्छ का होत नाही असा प्रश्न मालेगावकर जनतेला पडला. News bureau, Kasmade update, Malegaon.